नमस्कार मित्रांनो, मी रिया टीचर तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आज आपण जात आहोत जगातील भारी आणि महाराजांचं पहिलं मंदिर भिवंडी तालुक्यात पाहायला. तसं हा मंदिर भिवंडी तालुक्यामध्ये मराठेपाड्यामध्ये येतं आणि पुणे आणि मुंबई आणि ठाणेकरांसाठी जवळ आहे, म्हणजे नाशिक मुंबई हायवेवर हे मंदिर आहे. तर चला आपण आज जाऊया शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला. आता आपण महाराजांच्या मंदिराच्या जवळ येऊन पोचूच थोड्या वेळाने, पण त्याआधी तुम्हाला निसर्गाचा आनंद दाखवते की थोडासा म्हणजे अवकाळी पाऊस शेतकऱ्यांसाठी आहे, पण आपण मुंबईकरांसाठी तर हा मजेचा पाऊस आहे आणि आपण तो पावसाचा एन्जॉय करत करत गावागावातून म्हणजे चार पाच गावं तरी आम्हाला नक्की लागली जाताना. आणि रस्ते खूप छान आहेत, म्हणजे पूर्णपणे आपण फोर व्हीलर घेऊ शकतो. तुम्हाला आता लक्षात आलं असेल की तटबंदी पण बांधलेली आहे मंदिराला. हा मंदिराचा कळस आहे आणि त्या गाववाल्यांनी पार्किंगसाठी आपली जागा उपलब्ध करून दिली आहे. म्हणजे फोर व्हीलर गाड्या येऊन तिथे पार्किंगची सोय आहे. चला आपण आता आलेलो आहोत या पवित्र तीर्थक्षेत्र आपण म्हणू शकतो, महाराष्ट्रासाठी तर ठरलेलं आहे आणि महाराष्ट्रातच पहिलं मंदिर आहे, त्यामुळे याचा आनंद, याचं दर्शन आपण सगळ्यांनी घ्यावं. इथे पहा की तुम्हाला दिसत असेल की शिवशंकर यांची भव्य मूर्ती यांनी इथे प्रतिकृती साकारली आहे आणि प्रत्येकजण आवर्जून त्या प्रतिकृतीजवळ फोटो घेणं किंवा आता तुम्हाला दिसत असेल की बघा किती सुंदर आणि ठळक अक्षरात महाराजांचं छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ असं लिहिलेलं आहे. आणि एक अजून एक तुम्हाला सांगायला मला आवडेल की इथे एक पावित्र्य राखलं जाणार आहे. पावित्र्य म्हणजे असं की महाराजांच्या मंदिरात जाताना तुम्हाला चप्पल घालायची नाही आहे, ती तुम्हाला चप्पल स्टँड आहे, त्या चप्पल स्टँडवर चप्पल काढून मगच आत जायचं आहे. आणि ही एकदम रायगडच्या तटबंदीसारखी जो भव्य दरवाजा बांधला होता तोही अगदी मोहक होता. आतला परिसर खूप अगदी अफाट विशाल असा होता. आणि हे दिसते ते तुम्हाला समोर महाराजांचं मंदिर. हे चार पायऱ्या चढून गेल्यात की तुम्हाला महाराजांचं थेट दर्शन होईल. त्याआधी तिथे महाराजांचं दर्शन घ्यायच्या आधी आपली भवानी माता, महाराष्ट्राचं कुलस्वामिनी, तिचं दर्शन, तिचीही छान मूर्ती, सुबक अशी मूर्ती बांधलेली आहे. तिच्यानंतर आता आपण महाराजांच्या मूर्तीकडे जातो. ही मूर्ती कर्नाटकामधून एक शिळा आणली होती, त्या शिळेमध्ये महाराजांची ही मूर्तीचे कोरीवकाम करण्यात आलेलं आहे. तसंच त्यांच्या बाजूला आऊसाहेबांची ही एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे. मंदिराच्या महाराजांच्या मूर्तीकडे पाहून तर आपल्याला सगळ्यांना मानाचा मुजरा करावासाच वाटेल आणि प्रत्येक नतमस्तकच होतील असे छान मंदिर बघायला तुम्ही सगळ्यांनी आवर्जून जा आणि पूर्ण फॅमिलीला घेऊन जा. आणखीन एक म्हणजे मुलांसाठी, जे चौथीची मुलं आहेत त्यांच्यासाठी तर ही मेजवानीच ठरेल की महाराजांचा इतिहास काय होता हे त्यांनी या इथे त्यांचे सभामंडपाच्या बाहेर जे आपल्याला तुम्हाला हे दिसतं आहे जो परिसर, त्या परिसरामध्ये त्यांनी महाराजांची प्रत्येक गोष्ट म्हणजे आपल्याला जो चौथीचा इतिहास आहे त्यातलं एक एक पान या परिसरामध्ये त्यांनी उघडून ठेवलेलं आहे आपल्यासाठी. मी तुम्हाला आऊसाहेबांची मूर्ती सांगितलेली, ही आऊसाहेबांची मूर्ती आहे. वीर माता राज माता जिजाऊ यांची मूर्ती आहे. हे बघा, मला पुन्हा असं वाटलं की तुम्हाला सगळ्यांना आतून मंदिराचं दर्शन घ्यावं की महाराज अगदी आपल्याकडे टक लावून पाहतायत आणि आपण त्यांना मानाचा मुजरा द्यावा. असेच ह्या तिन्ही मूर्त्या आहेत आणि त्यांचं दर्शन आम्ही छानपैकी घेतलं. पुन्हा ही जी तुम्हाला मी सांगितलं की बाहेर शिलालेखसारखं त्यांनी प्रत्येक पुस्तकाचं पान आपल्यासाठी उघडून ठेवलं आहे. ही तर खरंच सांगते तुम्हाला की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलांनी, नवीन तरुण पिढीने या मंदिराचे दर्शन घ्यावे आणि त्यांनी महाराजांचा इतिहास म्हणजे आपल्याला सगळ्यांना तर तोंडपाठ आहेच, पण पुन्हा पुन्हा पाहून त्या मंदिराचे पावित्र्य आणि त्या मंदिराचं जिवंतपणा आपल्या सगळ्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसेलच आणि सगळ्यांना आवडेल असंच हे मंदिर आहे. तुम्ही प्रत्येकाने येऊन ह्या मंदिराचं दर्शन घ्यावं आणि हे खरंच मंदिर ज्यांनी कोणी बांधलं आहे त्याचं तर आपण ऋणात आहोत, म्हणजे त्यांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी आपल्यासाठी ही मेजवानी सगळ्यांसाठी विनामूल्य या मंदिरात येण्यासाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही आहेत आणि हे लाँग लाईफसाठी असणार आहे. म्हणजे आत्ता हे नवीन बांधलं आहे म्हणून असं नाही, तिथे जे काही आपल्याला माहिती देणारे होते त्या मंदिरातले स स्वयंसेवक त्यांनी आपल्याला ही माहिती दिली. त्यावरून मी तुम्हाला सांगते की त्यांनी अगदी सांगितलं. म्हणजे तुम्ही ही आणि काय होतं की मी तुम्हाला खूप ते प्रत्येक पुस्तकाचं पान दाखवण्यापेक्षा ते तुम्ही स्वतः येऊन बघण्यामध्ये खूप आनंद आहे. हे पान सगळ्यांनाच आहे आणि ॲक्च्युली काय झालं, सकाळ असल्यामुळे त्या चित्रांवर माझं रिफ्लेक्शन कॅमेऱ्याचं पडत होतं, त्यामुळे मी ते दाखवत नाही. तुम्ही ते प्रत्यक्ष येऊन बघा आणि तुम्हीही महाराजांचे किती वेडे आहात ते तुम्ही या ब्लॉगच्या पाहून झाल्यानंतर कमेंट्स करा आणि तुम्ही कधी येणार आहेत हे मला तुमच्या मित्रांनो, ह्या मंदिराला भेट देण्यासाठी तुम्हाला एक दिवसाचा किंवा अर्धा दिवसाचा वेळसुद्धा पुष्कळ आहे. आमच्याकडे वेळ होता तर आम्ही ऑन the way एक इस्कॉन मंदिर आम्हाला दिसलं, तर तिथे आम्ही राधाकृष्णाचं दर्शन घ्यायला गेलो आणि आमचा दिवस आजचा सार्थकी लावला. तर तुम्हालाही हे मंदिर पाहण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही बऱ्यापैकी तुमच्या अर्ध्या दिवसाच्या शेड्यूलमध्ये होऊ शकतं आणि तुम्ही कधी जाणार आहे ते मला नक्की कळवा.